पवित्र चरणकमली शिरसाष्टांग प्रणिपात समर्पित करतो. आज आपण सर्वजण या पवित्र आणि पावन अशा नंदीग्राम नगरामध्ये समता नायक युगपुरुष जगज्ज्योती महात्मा बसवण्णांच्या जयंती महोत्सवाच्या निमित्तानं समस्त या ठिकाणी उपस्थित असलेले शिवा मावळे आणि आपणा सर्वांना मार्गदर्शन करणारे षटस्थल ब्रह्म 108 सद्गुरू सिद्धदयाळ शिवाचार्य महास्वामीजी, आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये विराजित असलेल्या चिदशक्तीला माझा सदर प्रणाम आणि जगज्ज्योती महात्मा बसवण्णांच्या जयंती महोत्सवानिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खऱ्या अर्थाने यदा यदा हि धर्मस्य हानिर्भवति भूतले तदा तदा रोयम गणेशस्य महितले. जेव्हा जेव्हा या धर्माला ग्लानी आली, धर्म अशक्त झाला, धर्म दुबळा झाला, अशा वेळी काही युगपुरुष, काही शिवगण या पृथ्वीतलावरती जन्मलेत. त्यामध्ये जगज्ज्योती महात्मा बसवण्णा 12व्या शतकामध्ये या पृथ्वीतलावरती येऊन समानतेचा संदेश बहुजनांना सर्वांना एकत्रित करून इवा यारवा इवा यारवा इवा नम्मवा इवा नम्मवा, हा कोणाचा हा कोणाचा म्हणू नका म्हणून हा आमुचा हा आमुचा म्हणा असा संदेश देणारे जगज्ज्योती महात्मा बसवण्णा आपणा सर्वांना ज्ञात आहेत. खऱ्या अर्थाने 12व्या शतकामध्ये जगज्ज्योती महात्मा बसवण्णांनी जी क्रांती केली, अगदी त्याच धर्तीवरती नंतर राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्यांनी सुद्धा केली. खऱ्या अर्थाने शिवा संघटना आणि महाराजांचं जे प्रेम या खेड्याखेड्यामध्ये जे गेलं आणि खऱ्या अर्थाने जो वीरशैव लिंगायत समाज जागृत झाला, तोच खऱ्या अर्थाने आज आपण आत्ताच आपणा सर्वांना मनोहर धोंडे सरांनी सांगितलं किती अडचणी आहेत, अनेक असंख्य अडचणी या समाजामध्ये आहेत, परंतु मनोहर धोंडे सर सारखे असे निष्ठावान शिवा मावळे आपल्यासोबत असल्यानंतर आपल्याला कुठलीच अडचण भासणार नाही हे निश्चित मी सांगतो आणि मी या ठिकाणी थांबतो. ओम शांती शांती शांती. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की.